नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरली दोडकी बनवतोय आणि ही भरली दोडकी मी कुठून, म्हणजे दोडकी ही मी कुठून आणली माहिती आहे का? ही आम्ही कोकणात गेलो होतो. आमच्याकडे सप्ताह असतो पांडुरंगाचा. ह्याच्या गोकुळाष्टमीपासून, म्हणजे नारळी पौर्णिमेपासून गोकुळाष्टमीपर्यंत 7 दिवसाचा अविरत न थांबता 24/7 त्या देवळात आमच्या सप्ताह असतो. त्यासाठी आम्ही सगळेजण गावाला गेलो होतो, त्यामुळे माझी रेसिपी पण आली नाही. तर आता ही येताना मी गावावरून ही दोडकी आणली आहे. बघा किती छान कलर आहे. आणि ह्या गावरान दोडक्याचं आता आपण भरली दोडकी करणार आहोत. तर त्याकरता बघा मी काय काय साहित्य घेतलं आहे. हे शेंगदाणे घेतले पाऊण वाटी, हे सुकं खोबरं, हे शेंगदाणे मी भाजून घेतले. सुकं खोबरंसुद्धा मी खमंग चांगलं भाजून घेतलं आहे. नंतर हे 2 चमचे तीळ आहेत. नंतर हा गरम मसाला आहे 1 चमचा. हे धणे जिरे पावडर मिक्स 1 चमचा आहे. हा पाव चमचा हळद आहे. हे मी 2 चमचे आमचं मालवणी मसाला घेतला आहे. आणि हे हा लसूण आहे 8-9 पाकळ्या, पण ह्या मोठ्या आहेत ना एकदम, म्हणजे 10-12 घ्यायचे असतात, पण मी 8-9 घेतले आहेत, ह्या मोठ्या आहेत म्हणून. हे 1 इंच आलं आहे. हे 2 मीडियम बारीक कांदे का चिरून घेतले आहेत. आणि ही म्हणजे देठावाली कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. आणि ह्या 2 मिरच्या आहेत. तर आता आपण चला तर ह्याचा मसाला बनवून घेऊया. तर ह्याकरता बघा मी हे शेंगदाणे घेतले, हे सुकं खोबरं घेतलं आहे. नंतर हे मी 2 चमचे त्याच्यात तीळ टाकते. तिळाने छान त्या भाजीला खमंगपणा येतो. नंतर ही हळद आहे. म्हणजे सगळे मसाले आपण एकत्रच करून घ्यायचे. हा गरम मसाला आहे. आणि ह्यात थोडंसं मीठ पण टाकायचं आहे. आणि हे आता आपण कोरडंच वाटून घेऊया. टाकायची ही कोथिंबीर, ह्या 2 मिरच्या आणि आपलं हा लाल मसाला, मालवणी मसाला. तुकडे करायला मी विसरले, तर मिरचीचे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे ती चांगली बारीक वाटली जाईल. किती सुंदर सुगंध सुटलाय का काय सांगू तुम्हाला, छान मस्त. आणि असं आपलं हे आता हा मसाला तयार झाला आहे आपला. एक तुकडा राहिला आहे. खोबरं वगैरे सगळं मिक्स छान झालं आहे बघा. ह्याच्यात जर समजा एखाद्या वेळेस एक तुकडे राहिले तर तुम्ही पुन्हा ते वाटून घ्या असं हे करून. आला लसणाचा आणि मस्त घमघमाट सुटला आहे मसाला. आता आपण हा सगळा मसाला मिक्स करून घेऊया. दोडकी जे आहेत तर त्याच्या ज्या शिरा आहेत त्या शिरा काढून घेऊया, हे टोप काढून घेऊया. आणि पटापट निघतं. आता आपल्या ह्या सगळ्या याच्या ज्या शिरा होत्या दोडक्याच्या त्या सगळ्या काढून झाल्या. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया, म्हणजे त्याच्यात आपल्याला मसाला भरता येईल. छान आहे. हे असं शेवटपर्यंत करू नका, नाहीतर मग ते दोन तुकडे होऊन जातील. आपण जसं वांगं भरलेलं वांगं करतो ना तसं हे मसाला भरायचा याच्यात.
शेवटपर्यंत कट नका करू, नाहीतर ते पूर्ण कट होऊन जाईल.
हां, उभा कट आपल्याला करायचा आहे, म्हणजे याच्यात हां, हे बघा, हा उभा झाला आणि हा आडवा कट.
आडवा आणि उभा कट. अशा प्रकारे तुम्ही मसाला भरू शकता.
असं आपल्याला हा व्यवस्थित दाबून दाबून भरायचा आहे, म्हणजे त्याच्यातनं बाहेर नको यायला. बघा, असं चारी बाजूने हा मसाला भरला गेला पाहिजे. आपली ही बघा सगळी दोडकी भरून झाली आहेत, एकदम गच्च छान भरली आहे तशी. आणि हे जे शिरा आहे त्या शिरांची आपल्याला नंतर चटणी बनवायची आहे. आता आपण गॅस ऑन केला आहे आणि मी या कुकरमध्येच घेणार आहे बनवून. 2 चमचे तेल ओतूया. करून आपण जो मसाला केला होता भरायला तर त्यातला हा एवढा उरला आहे, हे सगळं भरून. झालं, गरम झालं, याच्यात आपण हा कांदा घालूया. आणि हा कांदा चांगला मऊ मऊ होईपर्यंत मस्त शिजवून घेऊया. भरली वांगी करताना म्हणा किंवा भरली दोडकी करताना आपल्याकडे हा मसाला थोडाफार उरायलाच पाहिजे, कारण तरच तो आपण वरनं घालणार ना. हे पूर्ण असं संपवून चालत नाही, म्हणून थोडासा मसाला आपण करताना हा जास्तच करायचा असतो.
बरोबर.
ह्याच्यावर आता आपण ही आपली दोडकी भरलेली आहे तेवढीने ठेवूया. कांद्यावर. आणि वरून हा मसाला घालायचा आहे उरलेला. तो पण असा पसरवून घाला, म्हणजे तो सगळीकडे त्या दोडक्यावर पसरेल. किती सुंदर सुगंध येतो, मस्त.
छान येतो.
येतोय तुला?
छान येतो सुगंध.
ना? एकदम भूक चाळवली गेली. मीठ तर आपण ऑलरेडी टाकलं होतं ना ह्याच्यात मसाल्यात, त्यामुळे आता काय टाकायची गरज नाही. आणि ह्याच्यावर आता आपण थोडं पाणी घालूया. थोडंसं हे असे दोडके हलवून घेऊया. पाणी टाकलंय आणि दोडक्याला पण पाणी सुटतं. आता पटकन ह्याच्यात शिट्टी करून घेणार आहे. 2 शिट्ट्या केल्या की चांगलं छान शिजेल लागतं. आता आपल्या कुकर थंड झाल्या, 2 शिट्ट्या झाल्या, आता आपण उघडूया. वाव, आपण याच्यात थोडं पाणी कमी टाकलं होतं कारण दोडक्याला पण पाणी सुटतं ना. आता याच्यात आपण थोडंसं पाणी ॲडजस्ट करूया. दोडका छान शिजलंय बघा, आणि असं जिथल्या तिथे शिजलंय.
छान.
आणि मला असं घट्टच हवं होतं, रस्सा टाईप, त्यामुळे तसंच झालंय बघा. वाव.
वा.
बघा, आपली भरली दोडकी मसाला भाजी मस्त एकदम चमचमीत तयार आहे, झणझणीत छान झाली आहे. आणि त्याच्याबरोबर मी चपात्या पण केल्या आहे, म्हणजे दाखवल्या आहेत. तर भरली दोडकी गावरान स्पेशल ही आमच्या देवगडची आहेत दोडकी, गावरान स्पेशल दोडकी. आम्ही गावरान महाराष्ट्रीयन रेसिपी ही बनवली आहे. तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि माझे व्हिडिओ पाहता त्याबद्दल thank you very much. आणि तुमचे प्रेम असेच कायम असू द्या. आणि आता हा ह्याच्या पुढे आता दुसरा व्हिडिओ येईल तेव्हा आपण पुन्हा भेटू. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.